प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इंद्र आणि राणी पतंग उडवून आता रूममध्ये आलेले असतात, कारण की आता राणी ही पतंग जिंकवलेला असतो, त्यामुळे इंद्र राणीवरती जामच खुश असतो. राणी आणि इंद्र दोघे पण आता खूप खुश असतात आणि आता दोघे पण आता म्हणतात की काय, राणी इंद्राला म्हणते, काय हो इंद्र सर, खरंच कसं वाटलं तुम्हाला आज पतंग उडवला आपण, आणि माझी लहानपणीची मी लहानपणी असंच पतंग उडवायच्या. तर इंद्र म्हणायचं हो का राणी. तर आता तेवढं तिकडं जी मालती आहे तिथे येते, म्हणते की रूममध्ये येऊ का मी तुमच्या. तर आता इंद्र म्हणतो हो या ना. तर आता मालती रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यावरती ती आता म्हणते की इंद्रा, मी राणीसाठी हलव्याचे दागिने आणले आहेत, राणीसाठी हे तिळाचे दागिने आहेत, राणीला हे दागिने घालायचे आहे, मेकअप करायचा आहे राणीचा, कारण की राणीची पहिली संक्रांत आहे, त्यामुळे राणीला देखो राणीला मेकअप वगैरे करून तयार करायचं आहे, त्यामुळे तू बाहेर जातोस का, मी राणीला माझ्या हाताने स्वतःच्या तयार करणार आहे. तर आता इंद्र म्हणतो की ठीक आहे मग. तर आता लगेच इकडं इंद्राणी जी असते ती म्हणते की थांबा, मी आधी खाली तयारी किती झाली बघून येते रत्नाईसेंची. आणि राणी खाली येते, बघते तयारी किती झाली आहे. आणि तेवढ्याच मालती जी उर्मिला असते ती म्हणते की काय गं, आज तुझ्या आईला पण बोलवलं असेल ना वाण घ्यायला, नाही तर नंतर बोलव, आपण त्यांच्यासाठी स्पेशल वाण दिला असतं काहीतरी, काय गं त्यांना ग सवय नसेल ना अशा मोठे वाण घ्यायची, त्यामुळं म्हटलं. तर आता राणीला वाईट वाटतं, तेवढ्यात मालती म्हणते नाही कसं काही उर्मिला काही पण बोलू नकोस. आणि ती म्हणते राणी चल तुझा मेकअप करायचा आहे. आणि राणी मेकअपच्या रूममध्ये जाते, राणी ते बसते आणि मालती आता तिच्या रूम मालती म्हणते माझ्या रूममध्ये ये राणी सगळं साहित्य घेऊन. तर राणी येते आणि आता मालती तिचा रूम मेकअप करत असते आणि मेकअप करता करता राणीला म्हणते हे बघ राणी, तुला मी सांगू का, अगं तुझ्या सोबत इंद्राने कशासाठी लग्न केलंय माहिती का, तुला असं वाटत असेल इंद्र तुझ्यासोबत चांगला वागतो आहे, पण तसं काही नाही आहे राणी. पण हा सगळा प्लॅन असतो ते मालती आणि उर्मिलाचा, सगळ्यांचा प्लॅन असतो की राणी इंद्राला वेगळं करण्यासाठी राणीचे कान भरायचे. आणि आता ते म्हणतात की हे बघा तुला माहिती का राणी, हे सगळं लग्न त्याने तुला फसवून केलं आहे, त्याचं तुझ्यावर प्रेम काही नव्हतं, अगं त्याला तुझं लग्न मोडायचं होतं आणि तुला आयुष्यभरासाठी त्रास द्यायचा होता, त्यामुळे त्याने तुझ्यासोबत लग्न केलं आहे असं म्हणतो. तर ती म्हणते की असं काही होतं का इंद्र सर, तुम्ही मला फसवलंय. आता राणीला खूपच राग निर्माण होतो. ती म्हणते की इंद्राविषयी तिच्या मनामध्ये खूप राग निर्माण झालेला असतो आणि आता मालती तिला काही पण इंद्राविषयी सांगत राहते, त्यामुळं तिला अजूनच इंद्राचा खूप राग येतो. आणि आता लगेच जी राणी आहे तिला प्रपोज करण्यासाठी इंद्र एका ठिकाणी बोलवतो. तिथे राणी इंद्राजवळ जात नाही, म्हणते की इंद्र सर तुम्ही लवकर सांगा, तुम्ही मला फसवून लग्न केलं आहे ना माझ्यासोबत, तुमचं माझं प्रेम काही नव्हतं ना. तर आता लगेच इंद्र बोलतो राणी तसं काही नाही आहे. तर राणी म्हणते मला सगळं समजलं आहे इंद्र सर, तुमच्या जवळच्या आणि आवडत्या व्यक्तीची शपथ घेऊन सांगा बरं, तुम्ही मला फसवलं नाही आहे ते. तर आता इंद्र म्हणतो की अगं राणी खरंच असं काही नाही आहे. बघूया आता पुढील भागामध्ये खरंच राणी करेल का इंद्राचा स्वीकार परत एकदा पुन्हा, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.